नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी कृपा दृष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे 31 डिसेंबर, वार आहे रविवार आणि आज वर्षातील शेवटचा दिवस आहे. म्हणजे आज 2023 हे रात्री 12 वाजता संपणार आहे आणि रात्री 12 वाजल्यापासून 2024 हे नवीन वर्ष लागणार आहे. तर पहा, बऱ्याच जण न्यू इयरची तयारी करत असेल, काहींची तयारीसुद्धा झाली असेल, खूप सारे प्लॅनसुद्धा तुम्ही केले असतील की न्यू इयर हे कसे साजरे करायचे आहे, कसे सेलिब्रेट करायचे आहे, बऱ्याच तयाऱ्या तुमच्या झाल्या असेल. तर आपल्याला हे न्यू इयर जे आहे ते चांगले सेलिब्रेट करायचे आहे, स्वामींची सेवासुद्धा करायची आहे आणि आपल्या घरामध्ये काही उपायसुद्धा आपल्याला करायचे आहे. तर पहा, आज तुम्हाला जर शक्य झालं तर आवर्जून आपलं स्वामी समर्थांचं स्वामी चरित्र जे आहे ते 21 अध्याय असतात आणि हे तुम्ही आज दिवसभरामध्ये किंवा रात्री 12 वाजेपर्यंत कधीही वाचू शकता. दोन दोन अध्याय, तीन तीन अध्याय वाचा. एकाच बैठकीमध्ये वाचले पाहिजे असं काही नाही. तुर्तास तुम्ही दिवसभरामध्ये कधीही वाचू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला ते वाचायचे आहे, जेणेकरून तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद, स्वामींची कृपा ही सदैव आपल्यावरती राहील. तसेच आपल्याला संध्याकाळी एक उपायसुद्धा करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. तर पहा, हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आपल्याला करायचा आहे. आपल्या घरामध्ये दोष, भांडणं, अडचणी, क्लेश जे आहे, जी नकारात्मकता यासारख्या गोष्टी ज्या आहेत त्या दूर करण्यासाठी आपल्याला करायच्या आहे. जरी 2023मध्ये आपल्यासोबत अनेक अडचणी आलेल्या असतील किंवा काही अडचणी असेल तर या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून 2024 हे आपल्यासाठी सुखा, समाधान आणि ऐश्वर्याचं जावो. यासाठी आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी हा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये आपल्याला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि देवघरासमोर ही पिवळी मोहरी जी आहे ती आपल्या हातामध्ये घेऊन बसायची आहे. उजव्या हातामध्ये आपल्याला मूठभर अशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. नंतर एक अगरबत्ती लावायची आहे. यानंतर आपल्याला काय करायचे आहे बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुस्तकामध्ये जे कालभैरव अष्टक दिलेलं आहे तर त्याचा तुम्हाला 3 वेळा पठण करायचे आहे. कालभैरव अष्टक हे नकारात्मकता, घरामध्ये दोष, क्लेश हे दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचं मानलं जातं आणि त्यामुळे आपल्याला ही ती पिवळी मोहरी हातात घेऊन आपल्याला हे 3 वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, जी अगरबत्ती आपण लावलेली आहे त्याची जी विभूती पडलेली ती आहे ती अंगारा तो तुम्हाला त्या पिवळ्या मोहरीवरती घ्यायचा आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचे आहे, आपल्या संपूर्ण घराच्या कोपऱ्यांमध्ये आपल्याला ते टाकायचे आहे. हॉलमध्ये, बेडरूममध्ये, किचनमध्ये, बाल्कनीमध्ये, सगळ्या घरांच्या कोपऱ्यामध्ये टाकून द्या. हे टाकण्याच्या अगोदर आपलं घर झाडून घ्यायचं आहे आणि नंतर ही मोहरी आपल्याला टाकायची आहे, जेणेकरून आपण ही मोहरी टाकल्यानंतर आपल्याला घरही झाडता येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सोमवारी तुम्ही सकाळी घर झाडून घेऊ शकता, तुमचं घर स्वच्छ करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये मोठ्या आवाजामध्ये हनुमान चालीसा जे आहे ते सुद्धा लावायचे आहे किंवा तुम्हाला मोठ्या आवाजामध्ये तुमचं उच्चार जे आहे ते चांगले होत असतील हनुमान चालीसा वा तर तुम्ही स्वतः मोठ्या आवाजामध्ये सुद्धा वाचू शकता. परंतु हे उच्चार तुमचे स्पष्ट होत नसेल तर तुम्ही एखाद्या मोबाईलवरती सुद्धा ते लावू शकता किंवा यूट्यूबला सुद्धा तुमच्या घरामध्ये तुम्हाला हनुमान चालीसा हे लावायचे आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये कापूर आणि लवंगा आपल्याला आपल्या घरामध्ये जाळायचा आहे. त्यांचा जो धूर आहे तो आपल्याला पूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. तसेच आपल्या घरामध्ये आज आणि उद्या कोणत्याही प्रकारची भांडणं करू नका, कटकटी करू नका. तसेच उद्याचा नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, चुकूनही कोणाला उधार पैसे देऊ नका. तसेच आपल्या घरामध्ये काही तुटले फुटले वस्तू असतील, काही प्लास्टिकचे काचेचे भांडे असेल तर ते सुद्धा आपल्याला आजच घराच्या बाहेर काढायचे आहे. बंद पडलेले घड्याळ असेल तर ती सुद्धा दुरुस्त करून घ्यायची आहे किंवा नवीन घड्याळ आणायचे आहे. जुनं पडलेलं बंद घड्याळ घराच्या बाहेर काढून द्यायचे आहे. सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे कॅलेंडर आहे, जुनं कॅलेंडर ते आपल्याला तुरंत काढून घ्यायचं आहे आणि नवीन कॅलेंडर आपल्याला आपल्या घराच्या भिंतीवरती लावायचे आहे. आणि जुने जे कॅलेंडर आहे ते घरामध्ये इकडे तिकडे भिंतीवर कुठेही लावायचे नाही, ते तुम्ही बाहेर फेकून दिले तरीसुद्धा चालेल. तर पहा, जुने जे कॅलेंडर असतात ते घरामध्ये जर ठेवले तर वास्तुदोष निर्माण होत असतात, यामुळे ते कॅलेंडरसुद्धा आपल्याला घराच्या बाहेर आवर्जून फेकून द्यायचे आहे. तर बघा, उद्या नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, तर सकाळी सकाळी उठल्यावर आपल्याला आंघोळ वगैरे केल्यानंतर आपल्याला स्वामींच्या मंदिरात नक्की जाऊन यायचे आहे किंवा तुम्हाला जे मंदिर जवळ असेल तिथे तुम्हाला जाणं शक्य असेल त्या मंदिरात जाऊन नक्की दर्शन घेऊन या आणि प्रार्थना करा की देवा माझं नवीन वर्ष हे खूप चांगलं सुखासमाधानाचं जाऊ दे, अशी नक्की तुम्ही प्रार्थना करा. तर बघा, हा जो पिवळ्या मोहरीचा उपाय आहे तो सुद्धा आपल्याला आवर्जून करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.